काय झालं बाई, एवढा कोणता विचार करतेस?
अगं हे बघ ना ताई, आत्ताच माझं पॉलिटेक्निक कंप्लीट झालंय आणि मला समोर बीटेक करायचंय. पण ना खूप ट्राय केलं, कम्प्युटर, IT, AI मध्ये ऍडमिशनच भेटत नाहीयेत, म्हणजे सीटच अवेलेबल नाहीयेत.
अगं मग तू टेन्शन कशाला घेतेस? तुझ्या जीजूला बोलते ना, ते काढतील काही ना काहीतरी मार्ग. हं? अहो, छोटीला इंजिनिअरिंग करायची म्हणे, पण सध्या कुठे सीट्सच अवेलेबल नाहीयेत.
हा? <laughs> म्हणून म्हणतो कधी पेपर पण वाचत जा. अगं आपल्या नांदेड जिल्ह्यात नायगाव तालुक्यामध्ये Jijau Institute of Engineering Technology and Management आहे ना, यांच्याकडे कम्प्युटर, IT, AI सगळ्या ब्रांचेसमध्ये सीट्स अवेलेबल आहेत. अत्याधुनिक प्रयोगशाळा, संगणक केंद्र, इंडस्ट्री केंद्रित अभ्यासक्रम, सेमिनार, वर्कशॉप, समृद्ध ग्रंथालय, डिजिटल लर्निंग रिसोर्सेस, अनुभवी प्राध्यापक व 100% प्लेसमेंटसाठी मदत. कारण यांचे ना मोठे मोठे IT कंपन्याशी करार आहेत आणि पॉलिटेक्निक झालेल्या विद्यार्थ्यांना तर थेट सेकंड इयरमध्ये ऍडमिशन मिळून जाईल. मुलींसाठी सेपरेट हॉस्टेल सुद्धा. मग काय गरज आहे घरचं सोडून बाहेर शोधायचे? हा.
पण इथे तिला 100% ऍडमिशन भेटेल ना?
हा म्हणजे 100% ऍडमिशन भेटणारच, सोबतच स्कॉलरशिप सुद्धा भेटून जाईल. म्हणजे कसं, गव्हर्नमेंट कोट्यातून मुलींना ऍडमिशन भेटल्यावर शिक्षण मोफत होईल आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम सुद्धा लागू होतील.